हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच राहायला पाहिजे. सो काल तुम्ही बघितलं असेल की सर्व फ्रीज वगैरे डीप क्लीन करून झालं. आता ह्याच्या पुढची पुढची मी सुरुवात करते व्हिडिओला. सो भांडी वगैरे होती सर्व मी आता ती प्रॉपर घासून घेते आणि त्याच्यानंतर जेवणाला सुरुवात करते. जसं जसं वेळ भेटेल ना की तसं तसं ना मी भांडी तुरंत म्हणजे त्याच वेळेला घासून घेते. कारण की कसं असतं, जेवढा जेवढं आपण भांडी वाढवत वाढवत घेऊन जाऊ ना तोपर्यंत खूप बेसिन आणि ती सिंक असते ना खूप भांड्याने भरली जाते. त्याच्यामुळे जेवढी थोडी थोडी भांडी असतात तेवढ्यात मी घासून घेते आणि जे कपडे वाळले होते ते मी घडी घालून घेते. आणि पावसामध्ये तर हाच प्रॉब्लेम असतो की कपडे सुकतच नाहीत, तर तेवढे मी जे आज धुतलेले कपडे असतात ते मी उद्या दुपारपर्यंत तसेच मी ऊन जर समजा जर ऊन असेल तर उन्हामध्ये सुकत घालते, जेणेकरून ते सुकून जातील. सो आज आज मी खूप म्हणजे जवळजवळ एक दोन महिने झाले असतील त्यापासून ना म्हणजे अशा प्रकारे जेवण आज बनवलंच नाही की खूप दिवसांपासूनची प्रशांत भाऊ होतं की हे बनव बनव. सो आज मी ते बनवणार आहे. सो तुम्हाला पुढे कळेलच मी काय बनवते. सो सर्व भाज्या मी कट करून घेते. सो तुम्हाला आताच कळालं असेल की मी काय बनवते. सो एका कढईमध्ये ना सर्व म्हणजे माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्या मी भाज्या सर्व घेते. म्हणजे वाटाणे, फ्लावर, अजून माझ्याकडे ना कॉर्न आणि बीटरूट होते बीटरूट होते ते मी उकडून घेतले, बटाटे पण उकडून घेतले, शिमला मिर्च ते सर्व ना बारीक कट करून घेतले. बघा अशा प्रकारे सर्वांना स्वच्छ क्लीन सर्व धुवून घेतले आणि सर्वांना एकाच कढईमध्ये, जी माझ्याकडे कढई आहे स्टीलची, त्याच्यामध्ये सर्व मी घेते. आता ह्याच्यामध्ये मी फ्लावर टाकलाय, अजून कॉर्न टाकले, शिमला मिर्च एकदम बारीक चिरून टाकले, बारीक म्हणजे सहज लगेच शिजतील अशा प्रकारे मी कट करून त्याच्यामध्ये टाकलंय.
सो बीटरूट आणि बटाटे ना एकदम बारीक नंतर बीट.
नंतर मी ना जे फ्लिपकार्टचं आले होते ना, फ्लिपकार्टवरून ज्या मी भाज्या मागवलेल्या ना त्याच्यामध्ये ना मी वाटाणे पण मागवलेले, म्हणजे मटार मागवले होते, तेच मी त्याच्यामध्ये टाकले. सर्व आता मिक्स करून घेते. याच्यामध्ये सर्व त्या भाज्या झाल्या, ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्येच मी आता बिर्याणी बनवते. सो veg biryani बनवते. सो त्याच्यामध्ये कॉर्न, शिमला मिर्च, बीटरूट, सो गाजर नाही आहे माझ्याकडे, अजून फरसबी पण नाही आहे. सो ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्येच मी आता veg biryani बनवून टाकते. सो याच्यामध्ये हळद टाकली आहे, लाल मसाला माझ्याकडे काश्मीरी लाल मसाला आहे तो टाकते. नंतर थोडासा मालवणी मसाला टाकला आहे. नंतर बिर्याणी मसाला, थोडंसं हे टाका मीठ, काश्मीरी काश्मीरी लाल मसाला टाकला. अजून हे टाका कसुरी मेथी आणि मेथ आणि कोथिंबीर एकदम बारीक चिरून टाका. त्याच्यामध्ये तुमच्याकडे जर ना पुदिना असेल तोही टाका. आणि मी ना कांदा एकदम उभा चिरून एकदम मस्त कुरकुरीत फ्राय करून घेतला आहे तो त्याच्यामध्ये टाकते. आणि दही दही मी ह्याच्यामध्ये खूपच टाकलं आहे. गरम मसाला टाकला, थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि आपला veg biryani मसाला असतो तोच टाकला आहे. सर्व हे ना मिक्स करून त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, पुदिना, कोथिंबीर, कसुरी मेथी एकदम स्मॅश करून टाका कसुरी मेथी. त्या भाज्यांमध्ये जेवढे मी मसाले टाकत होते ना तोपर्यंत मी एका टोपामध्ये म्हणजे एका पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा उभा चिरून घेतला त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त खरपूस होईपर्यंत मस्त फ्राय करून घेते आणि तोही त्याच्यामध्ये टाका. ज्याच्यामध्ये आपण दही और भाज्या मुरवत ठेवणार आहे त्याच्यामध्ये हा कांदाही टाका, मस्त फ्लेवर येतो त्या त्याचा. सो तुम्हाला शेवटी तुम्हाला कळेल की ह्याच्यामध्ये मी veg biryani ला दम कसा देते. नक्की शेवटपर्यंत हे व्हिडिओ बघा. खरपूस कांदा पण माझा भाजून झाला आहे आणि ह्याच्यावरती थोडीशी मी कोथिंबीर म्हणजे कोथिंबीर खूपच भरपूर टाकली मी. कालच जुडी घेऊन आली होती, ती क्लीन केली. त्यानंतर ह्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकली आणि ह्याच्यामध्ये खूप सारं मी दही टाकते. पाणी अजिबात टाकत नाही, खूप सारं दही टाकते. म्हणजे जवळजवळ सात सात सहा किंवा सात स्पून दही टाकते त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये थोडंसं ना मी जिरं पण टाकले, मी तुम्हाला सांगायला विसरली. ह्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं पण टाकले. तुमच्याकडे जर जिरं पावडर असेल तर तुम्ही टाका, माझ्याकडे नव्हती तर मी जिरं टाकले. चवीप्रमाणे मीठ आणि आपण जो कांदा खरपूस भाजून घेतला होता ना तो त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त एकदम मिक्स करून घ्या. सर्व भाज्यांना तो दही लागला पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्या. आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं ना मी तो मुरत ठेवला होता, जेणेकरून त्याचा दही ना त्या भाज्यांमध्ये उतरलं पाहिजे सर्व फ्लेवर.
सो तुम्हाला माहिती आहे का, आता मी एका पातेल्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवले, जेणेकरून ना तो आपला जो राईस असतो बिर्याणीचा तो व्हायला पाहिजे.
हलू दे ना, काय प्रॉब्लेम काय तुला?
सो हे मुरत ठेवेपर्यंत ना पाणी पण उकळते.
कशाला पण घाबरतोस ना तू सोने?
त्याच्यामध्ये मी जे आपले खडे मसाले असतात ना ते टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकले, माझ्याकडे लिंबू नव्हतं तर लिंबू नाही टाकलाय. सो हे सर्व उकळायला लागलं की आपण त्याच्या हे सर्व उकळायला लागलं ना की आपण त्याच्यामध्ये राईस टाकूया. सो हे मुरेपर्यंत ना आपला राईस पण रेडी होऊन जाईल. आणि तुम्ही सकाळी बघितलं असेल सकाळच्या क्लिपमध्ये, म्हणजे ह्याच व्हिडिओच्या सकाळच्या क्लिपमध्ये की तुम्ही माझी मी घडी घालत होती. घडी घालेपर्यंत ना माझा कुकर पण होत होता. म्हणजे एकाच बाई अशी व्यक्ती आहे ना, असं पर्सन आहे ना बाई, की एका एक काम करत असताना त्यामध्ये ना दोन तीन कामं आपोआप व्हायला पाहिजेत असे तिचं डोकं चाललं चालत असतं. सो हे तुम्ही म्हणजे कमी वेळामध्ये भरपूर सारं काम कसं करायचं हे एक बाईच करू शकते. सो ते मुरेपर्यंत बघा इथे राईस पण माझा होऊन जाईल. सो तोपर्यंत राईस होतोय तोपर्यंत मी इथे भाज्यांना म्हणजे मुरत ठेवलं होतं त्याच्यामध्ये मस्त त्यांना मी फोडणी देते. सो कुकरमध्ये मी करते बिर्याणी. सो भरपूर सारं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलं आहे आणि आपण जे मिक्स करून घेतलेल्या भाज्या होत्या त्याच्यामध्ये टाकते, तेलावरती परतून घेते. आणि थोडंसं ना जे कढईला जे लागलं आहे मसाला तो त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. दोन स्पून पाणी टाकून तो पाणी ह्याच्यामध्ये टाकते, काही शिल्लक नाही उरलं पाहिजे. आणि मला माझं कसं आहे, भात जे आपण जेवणाचं ताट असतो त्याच्यामध्ये एक कण पण राहिलं नाही पाहिजे. सर्व ताट पोटात, म्हणजे ताट जे आपण जेवण बनवतो सर्व पोटात झालं पाहिजे. जे काही राहतं त्याला बघून मला माझी खूप चिडचिड होते, कारण की आपल्याला जे मिळतंय त्यासाठी आपण कृतज्ञ असायला पाहिजे, कारण की काही काही लोकांना ते मिळतच नाही आहे. माझी फक्त एकच अट असते की आपण जे जेवतो ते भरपोट जेवलं पाहिजे आणि ताटामध्ये जे वाढलं ते पूर्ण संपलं पाहिजे, काही शिल्लक नाही राहिलं पाहिजे. आणि जेवढं तुम्हाला जेवढं तुम्हाला जेवायचं असेल ना तेवढंच तुम्ही जेवा. जेवा म्हणजे ताटात घ्या, जे जास्त पण घेऊ नका, कमी पण घेऊ नका, जेवढं तुम्हाला जाईल तेवढंच घ्यावं, कारण की ते शिल्लक पण राहणार नाही आणि माणसं कमी पोट पण जेवणार नाही. सो बघा ह्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि मी कुकरला ना एक शिटी करून घेते, जेणेकरून त्या भाज्या पण लगेच शिजून जातील. मला म-, मला फक्त ना एकच भीती होती की या भाज्यामध्ये ना बीटरूटचा फ्लेवर नाही आला पाहिजे, कारण की तो बीटरूटचा कलर आला ना की सर्व बिर्याणी काय बोलतात एकदम हे होऊन जाईल, खराब नाही होणार, पण जशी बिर्याणी होती तशी बिर्याणी होणार नाही. पण thank God की त्याच्यामध्ये एकदम बीटरूटचा फ्लेवर म्हणजे कलर नाही उतरला. आणि आता मी कुकर लावून ना एक शिटी करून घेते, तोपर्यंत माझा राईस पण होऊन जातोय. दोन्ही साईडला करून ठेवलं की लगेच होऊन जातं, कारण की आपण जर भाजी करत बसलो आणि भाजी झाल्यानंतर राईस करायला घेतलं की त्याच्यामध्ये खूप वेळ निघून जातो, जेवणामध्ये पण वेळ होऊन जातो आणि जेवण बनवण्यामध्ये पण खूप वेळ निघून जातो. तर हे सर्व होतंय तोपर्यंत मी बाबूला भरवून घेतलं.
तर आता त्याला आता मला सवय लावायची की हाताने खायची. चपाती भाजी तो हाताने खातो, पण जोपर्यंत राईस खात नाही. त्याला कसं आहे, स्पून पाहिजे असतो राईस खायला. सो आता हळूहळू सवय ती पण होईल. तर कड आला की आता मी क-, कुकरचं झाकण लावते आणि एक शिटी करून घेते की त्या भाज्या पण लगेच शिजून जातील. त्याच्यामध्ये ना तुम्हाला मी एक आयडिया देणार आहे, आपण त्या बिर्याणीला दम कसं द्यायचं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तोपर्यंत ना काल मी कोथिंबीर घेऊन आली होती, ती मी क्लीन केली आणि त्याच्यामध्ये ना खूप सारी माती पण होती, ते स्वच्छ क्लीन करून घेतली आहे. ती करण्यासाठी ना मी काय केलं, एका पातेल्यामध्ये का एका कढईमध्ये ना पाणी घेतले. पाण्यामध्ये ती सर्व कोथिंबीर जी आपण आणली होती त्याच्यामध्ये टाका. जवळजवळ ना पाच सात मिनिटांसाठी मी त्याच्यामध्ये टाकते. जी माती वगैरे त्याच्यामध्ये असते ती एकदम तळाला जाऊन राहते, जेणेकरून त्या कोथिंबीरमध्ये ना माती राहणार नाही. असं मी दोन तीन वेळा केलं आणि क्लीन एकदम मा-, अ, कोथिंबीर स्वच्छ झाली आणि ती सुकवून कपड्यामध्ये पुसून मग ती स्टोअर केली. सो आता ती काढली आणि आता बारीक चिरून घेते, जेणेकरून वरून गार्निशिंगसाठी रेडी करून ठेवते सर्व आपलं होईपर्यंत. माझा भात पण रेडी झाला आहे. सो ते एका जाळीमध्ये ना तो भात आता काढून घेते की त्यातलं पाणी नितळून जाईल सर्व. जवळजवळ आपण ना पन्नास ते ऐंशी टक्केच, ऐंशी किंवा नव्वद टक्केच भात शिजवायचा, पूर्ण भात शिजवायचा नाही. मग बिर्याणी दम देताना तो भात पूर्ण शिजून जाईल. आणि पसरवून ठेवा भात, जेणेकरून तो कडक नाही होणार, चिकटणार नाही. आणि, अ, जाळीमध्ये टाकल्यावर थोडंसं हाताने हलवून घ्या, जेणेकरून तो कडक पण नाही होत आणि त्याचा लगदा पण होत नाही. कडक झाले की तो एकदम घट्ट होऊन जाईल. मग हा बघा माझी भाजी पण रेडी आहे आणि बाजूला ती वाटी त्याच्यामध्ये खरपूस भाजलेला, अ, कांदा आहे. सो आता याला उकळ पण आली आहे आणि भाजी पण शिजली आहे. तुम्ही आता चेक करते भाजी शिजली की नाही शिजली आहे. सो या गोष्टी आहेत ना तुम्हाला माहीत असायला हव्यात की आपण शहरात राहून पण याला दम कसा देऊ शकतो. एका एक काम करताना बाई माणूस म्हणजे घरातली जी करती धरती स्त्री असते ती एक काम करताना खूप साऱ्या काम कशा करून घेते आणि हे सर्व स्त्रीच करू शकते घरातली. असं नाही केलं तर आपल्याला थोडाफार जो आराम करायला मिळतो तो पण आपल्याला आराम करायला मिळणारच नाही. सो एक काम करत असताना त्याबरोबर चार चार पाच कामं व्हायलाच पाहिजे. आणि मेन म्हणजे ना रात्री आदल्या म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण जे काही करणार आहोत त्याचं ना, अं, म्हणजे काय बोलतात त्याला, गणित लावून ठेवा की हा ही जी कामं आहेत मला ह्या वेळेमध्ये व्हायला पाहिजे. म्हणजे जवळजवळ तुम्ही दहा कामं सुचली की हा मला ही दहा कामं उद्या करायची, त्यातली आठ कामं तरी मला व्हायलाच पाहिजे प्रॉपर त्या टायमानुसार. जर आपण ते काम करायला कंटाळा केला तर पुढचे सर्व गणित आपलं चुकून जातं. सो बघ तुम्ही बघू श-, बघायलाच बघितलं असेल की भात त्याच्यावर मी पसरवला आहे.
तुम्हाला राईस कसा भिजत घालायचा वगैरे तुम्हाला माहीतच असेल. सो याच्यामध्ये ज्या भाज्या होत्या त्या मी तुम्हाला सांगितल्या की कोणत्या कोणत्या भाज्या टाकल्या. जर तुमच्याकडे भाज्या नसतील तर ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्याच्याने तुम्ही बनवू शकता. आता मी कांदा पसरवून घेते. जर पुदिना तुमच्याकडे असेल तर तो टाका, केसर, तूप ते टाका. कोथिंबीर टाकली, पुदिना माझ्याकडे होता थोडाफार होता तो टाकलाय. केसर म्हणजे दुधामध्ये थोडंसं केसर भिजून तो टाका, तूप त्याच्यावर पस पसरवून घ्या. आणि मेन दम कसा द्यायचा मी तुम्हाला सांगते. जो एका त्या भातावरच ना मी बघा वाटी ठेवली आहेत. वाटीमध्ये आपली जी मोठी दालचिनी असते ना ती थोडीशी गरम करा आणि त्याचा स्मेल जो वाफ जी येते ना तेवढ्या लगेच त्या वाटीमध्ये ठेवा आणि कुकर बंद करा. आणि दम कसा द्यायचा तुम्हाला सांगायची गरज लागत नाही. बघा अशा प्रकारे लगेच मी कुकर बंद केले आणि जवळजवळ गॅस एकदम स्लो ठेवला आहे. आणि जवळजवळ पाच ते दहा मिनटं, दहा ते बारा मिनटं ना तसंच मी दम ठेवायला दम ठेवायला ती बिर्याणी ठेवली आहे. मी डीमार्टमध्ये कधी खूप जास्त सामान घ्यायचं असेल तर तेव्हा जाते, नाहीतर मग खाली किराणा मालाचं दुकान आहे त्याच्यामधूनच घेऊन येते. कारण की डीमार्टमध्ये गेले ना खूप जास्त पैसे खर्च होतात, कारण की ती अशी प्लेस आहे ना तर खूप साऱ्या गोष्टी एकदम अट्रॅक्टिव्ह करून ठेवले जातं आणि आपल्याला खूप त्या गोष्टी घ्यायची खूप इच्छा होते. त्याच्यामुळे खूप कमी गोष्टी असतील तर मी खालूनच घेऊन येते, जेणेकरून खूप जास्त पैसे पण खर्च होणार नाही आणि आपल्याला जेवढे पाहिजे आहे तेवढीच गोष्ट आपण घेऊन येतो. नाही तर डीमार्टला गेल्यावर आपल्याला पाहिजे त्या गोष्टी राहून दुसऱ्या गोष्टी आपण घेऊन येतो. कारण की डीमार्ट अशी एक प्लेस आहे ना तिथे एवढ्या गोष्टी सर्व आकर्षक करून ठेवतात ना की आपल्याला असं वाटतं की हां आपल्याला ही गोष्ट घ्यायलाच पाहिजे, आपल्या घरी ही गोष्ट नाही आहे. सो वन थाउजंडचं बिल करायचं असतं त्याच्याऐवजी आपण चार पाच हजाराचं बिल करून घरी येतो. सो ही बघा मी ऑनलाईनमध्ये पण ही सेम साखर मागवली आणि शॉपमध्ये ही सेम साखर घेतली. तर ही सेम मला शॉपमध्ये सेवन्टी फाय रुपीजला मिळाली आणि ऑनलाईन जी मागवली मी ती फक्त फॉर्टी सेवन ऑर फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळाली. सो कधी कधी ऑनलाईन पण कधी कधी डिस्काउंट असतात, सो आपल्याला ते चेक करावं लागतं की कुठे डिस्काउंट वगैरे चालू आहे. आणि ही जी पिशवी आहे ना मी फक्त ते डीमार्टच्या डीमार्ट किंवा आपल्या जर किराणा मालाचं दुकान किराणा मालाच्या शॉपमध्ये जाऊन शॉपिंग करायची असेल तेव्हाच मी ही श पिशवी यूज करते, कारण की खूप वर्ष झाली आहे. जवळजवळ मी लग्न झाल्यावर ही पिशवी घेतली होती, अजूनपर्यंत टिकली आहे, पाच वर्ष होतील आता, अजूनपर्यंत टिकली आहे. आणि जर गावी जायचं असेल तर फुलं वगैरे फळं वगैरे न्यायची असेल तर ह्या पिशवीमध्ये मी ती घेऊन जाते. आणि बघा मस्त स्मेल झाले, माझी veg biryani रेडी आहे आणि त्याला दम पण देऊन झालं आहे आणि खूप छान झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा असा दम द्यायला. आणि आता मी मगाशी तेल पण आणलं होतं, तर तेलमध्ये मी काय करते, आपण सर्व तेल एका याच्यामध्ये ओतून ठेवलं की थोडंसं तेल त्या पिशवीला राहतच राहतं. सो ती पिशवी एका वाटीमध्ये मी उलटी करून ठेवते, जेणेकरून जेवढं त्या पिशवीला तेल लागलं असेल ना ते शेवटपर्यंत निघून जाईल. तुम्ही पण असं करता का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अपेक्षा करते ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, उद्या काय होणार आहे त्या व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. बघा अशी होती माझी बिर्याणी.
बिर्याणी आणि मस्त कोशिंबीर बनवली होती आणि खूप.